वर्ग 12वा, विषय राज्यशास्त्र, प्रकरण चौथे, समकालीन भारत, शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने. स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. डॅश तमिळ प्रश्नावर घेतलेल्या भूमिकेचा परिणाम म्हणजे आत्मघाती हल्ल्यात राजीव गांधींची हत्या. पर्याय: तामिळनाडूतील, बांगलादेशातील, श्रीलंकेतील, पाकिस्तानमधील. उत्तर श्रीलंकेतील. श्रीलंकेतील तमिळ प्रश्नावर घेतलेल्या भूमिकेचा परिणाम म्हणजे आत्मघाती हल्ल्यात राजीव गांधींची हत्या झाली.
2. पहिली राष्ट्रीय एकात्मता परिषद डॅश साली घेण्यात आली. पर्याय: 1961, 1962, 1963, 1964. उत्तर 1962. पहिली राष्ट्रीय एकात्मता परिषद 1962 साली घेण्यात आली.
ब. खालील प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. 1. LTTE Sri Lanka, IRA Ireland, Basque Fatherland and Liberty Portugal. तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3. तर या जागी योग्य जोडी होईल Basque Fatherland and Liberty Spain. 2. Boko Haram Bangladesh, Afghan Taliban Afghanistan, Jaish e Mohammed Pakistan. तर यातील चुकीची जोडी आहे ती आहे पर्याय क्रमांक 1, बोको हराम बांगलादेश. तर या जागी योग्य जोडी होईल बोको हराम नायजेरिया. क. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य कारणे निवडून विधाने पूर्ण करा. 1. जहालवादी डावे गट पायाभूत विकास कामामध्ये अडथळे निर्माण करतात कारण ते सरकारच्या विरोधात आहेत. विरोधी पक्ष त्यांना असे करण्यास सांगतात. शासनाच्या योजना या भागात कुचकामी ठरतात असा त्यांना प्रचार करायचा आहे असतो. तर यातील योग्य पर्याय आहे पर्याय क, शासनाच्या योजना या भागात कुचकामी ठरतात असा त्यांना प्रचार करायचा असतो. 2. 1990च्या दशकात काश्मीरी पंडितांनी 2. 1990च्या दशकात काश्मीरी पंडितांनी काश्मीरमधून स्थलांतर केले कारण. पर्याय: ते काश्मीरचे नव्हते, तेथे इस्लामिक आक्रमकता वाढली, तेथे रोजगाराच्या संधी नव्हत्या. उत्तर तेथे इस्लामिक आक्रमकता वाढली.
प्रश्न क्रमांक 2 अ, गटात न बसणारा शब्द ओळखा.
दहशतवाद, नक्षलवाद, राष्ट्रवाद, उग्रवाद. तर यापैकी गटात न बसणारा शब्द आहे राष्ट्रवाद. दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. 1. समाजात भीती, घबराट, धास्ती निर्माण करण्यासाठी हिंसाचाराचा केलेला वापर दहशतवाद. 2. लोकांचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेतील सहभाग, सहभागयुक्त लोकशाही. प्रश्न क्रमांक 3 अ संकल्पना चित्र पूर्ण करा. राष्ट्रीय एकात्मतेची मूल्ये कोणती आहेत? तर याचं उत्तर असेल समान नागरिकत्व, विविधतेतील एकता, राष्ट्रप्रती निष्ठा, भिन्न समुदायाबद्दल बंधुत्वाची भावना, धर्मनिरपेक्षता, सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, समानता. ब. खालील विधाने चूक की बरोबर सहकारण स्पष्ट करा. 1. राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी लोकशाही आवश्यक आहे. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण लोकशाहीमुळे राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची संधी देशात सर्व घटकांना मिळते व शांततापूर्ण आणि घटनात्मक मार्गाने समाज परिवर्तन घडवून आणणे केवळ लोकशाहीतच घडू शकते. 2. भारतीय स्वातंत्र्य चळवळ ही राष्ट्रीय एकात्मतेस पोषक ठरली. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण परकीय राजवटीपासून स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी सर्व भारतीय एकत्र आले ही भावना राष्ट्रीय एकात्मतेस पोषक आहे. प्रश्न क्रमांक 4, सहसंबंध स्पष्ट करा. राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता. उत्तर, राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता एकमेकांशी विसंगत नाहीत. भारतासारख्या खंडप्राय आणि विविधतेने नटलेल्या देशात प्रादेशिक अस्मितेचा आदर करूनच राष्ट्रीय एकात्मता साध्य करता येईल. राष्ट्रीय एकात्मता आणि प्रादेशिक अस्मिता यांच्यात समतोल प्रस्थापित करण्यासाठीच भारताने संघराज्यात्मक शासन पद्धतीचा स्वीकार केला. प्रादेशिक अस्मिता जोपासण्यासाठी राज्यांची भाषावार पुनर्रचना करण्यात आली. राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टात 22 भाषांचा समावेश करण्यात आला. यापैकी कोणत्याही भाषेत राज्यकारभार करण्याची मुभा देण्यात आली.
प्रश्न क्रमांक 5, तुमचे मत लिहा. राष्ट्राच्या प्रगतीसाठी शांतता व स्थैर्य यांची गरज असते. उत्तर, वरील विधानाशी मी सहमत आहे, कारण कामगारांचे आंदोलने, विद्यार्थ्यांचे आंदोलने, शेतकऱ्यांचे लढे, जातीय दंगली व जातीय हिंसाचारामुळे देशात अराजक सदृश परिस्थिती निर्माण होते. अशा प्रकारे आंदोलने निर्माण झाली तर ती परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी शासनाचा वेळ खर्ची पडतो. आंदोलनाच्या वेळी सार्वजनिक मालमत्तेची नासधूस होते. दुर्मिळ असलेली साधनसंपत्ती उत्पादक उपक्रमांवर खर्च करावी लागते. त्यामुळे राष्ट्राच्या प्रगतीत खंड पडते. देशाची आर्थिक प्रगती मजबूत करण्यासाठी या सर्व समाज घटकांनी संयम बाळगणे आणि सामंजस्याची भूमिका घेणे गरजेचे आहे. त्यामुळे देशात शांतता, स्थैर्य वाढेल आणि देशाची प्रगती होईल. प्रश्न क्रमांक 6, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. भारतातील डाव्यांचा उग्रवाद म्हणजे काय? उत्तर, 2004 साली पीपल्स वार ही आंध्र प्रदेशातील संघटना आणि भारतीय माओवादी केंद्र या बिहार आणि परिसरात वावर असणाऱ्या वेगवेगळ्या संघटना एकत्र आल्या. त्यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी या पक्षाची स्थापना केली. नक्षलवादी चळवळ जी माओवादी चळवळ अथवा डाव्यांची उग्रवादी चळवळ म्हणून ओळखली जाते, जिथे अन्याय, शोषण, दमन आणि राजाकडून दुर्लक्षित केल्याची भावना असते तिथे चळवळ यशस्वी होते. शेतमजूर, दलित आणि आदिवासी लोकांचे समर्थन आहे. ती सर्व शहरी भागात विशेष कामगार भागात पसरली आहे. या चळवळीचा प्रसार बिहार, झारखंड, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश राज्यात झाला. ही चळवळ कार्ल मार्क्स, लेनिन आणि माओ त्से तुंग यांच्या वैचारिक बैठकीच्या कार्य करणारी संघटना आहे. सशस्त्राच्या जोरावर रेल्वे, रस्ते, वीज आणि दूरसंचार या पायाभूत कामात दहशतीच्या व हिंसक मार्गाने लोकशाही शासन उलथून पाडण्यासाठी काम करते. 2. जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद स्पष्ट करा. उत्तर, भारतीय स्वातंत्र्याच्या कायद्यानुसार इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट 1947 या ॲक्टनुसार संस्थानांना भारतात किंवा पाकिस्तानात सामील होण्याचा निर्णय घ्यावयाचा होता. जम्मू काश्मीर पाकिस्तानात सामील करण्यासाठी तेथील महाराजा हरिसिंग यांच्यावर दबाव टाकण्याकरिता पाकिस्तानी लष्कराच्या मदतीने टोळीवाले काश्मीरमध्ये पाठवण्यात आले. महाराजा हरिसिंग यांनी भारतात सामील होण्याच्या करारावर सही केली. जम्मू काश्मीर भारतात सामील झाले आणि तेथूनच जम्मू काश्मीरमधील समस्येला सुरुवात झाली. 1965मध्ये अमानुल्ला खान यांनी पाकव्याप्त काश्मीरमध्ये प्लेबिसाईट फ्रंटची स्थापना केली. या अनधिकृत लष्करी गटाने नॅशनल लिबरेशन फ्रंटने जम्मू काश्मीरमध्ये घातपाती कारवाया घडवून आणल्या. त्याचे नामकरण 1977मध्ये प्लेबिसाईट फ्रंटला जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंट असे नवीन नाव देण्यात आले. ही दहशतवादी संघटना आझादीसाठी हिंसाचाराचा अवलंब करते. या गटाला सहाय्य करण्यासाठी पाकिस्तानी हिजबुल मुजाहिद्दीन या संघटनेच्या दहशतवाद्यांना पाठवले. त्यातूनच आझादीचा लढा हा पॅन इस्लामिक लढा बनला. पाकिस्तानातील IIS ही सरकारी संघटना दहशतवाद्यांना आर्थिक पाठबळ व लष्करी रसद पाठवते. त्यामुळे जास्त जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हिंसाचार वाढला असून राजकीय अस्थैर्य निर्माण झाले आहे. भारतीय सैन्याद्वारा या सीमापार दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिले जात आहे.
प्रश्न सातवा, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे खालील प्रश्नाचे 150 ते 200 शब्दांत उत्तर लिहा. पुढील मुद्द्यांच्या आधारे राज्याची भूमिका स्पष्ट करा. अ. शांतता आणि सुव्यवस्था. ब. आर्थिक प्रगती. क. राष्ट्र उभारणी. ड. शासन. ई. लोककल्याण. उत्तर अ. शांतता आणि सुव्यवस्था. प्रगतीसाठी शांतता, स्थैर्य आणि नागरी सुव्यवस्था यांची नितांत गरज असते. अनियंत्रित समाज हा आर्थिक अरिष्टाला कारणीभूत असतो. नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा हा प्रामुख्याने सुव्यवस्थेवर अवलंबून असतो. संघर्ष निवारण आणि सुव्यवस्था राखणे यामध्ये अतूट संबंध आहे. जर संघर्ष योग्यरित्या हाताळले गेले तर शांतता, सुव्यवस्था आणि स्थैर्याला धक्का कमीत कमी पोहोचतो. ब. आर्थिक प्रगती. प्रतिनिधित्वाच्या घटनात्मक यंत्रणेचा वापर करून राज्याने राजकीय स्थैर्य देणे, सर्व प्रदेशांच्या एकात्म आणि सर्वांगीण प्रगतीतून आर्थिक भरभराट साधणे, लोककल्याणाच्या माध्यमातून सामाजिक सांस्कृतिक विकास साधणे ही सर्व मूल्ये व ध्येय भारतीय संविधानात नमूद केली आहेत.
क. राष्ट्रीय उभारणी. राज्याने परिषदा, प्रतिनिधी मंडळे इत्यादींच्या माध्यमातून अधिक प्रतिनिधित्व देऊन मागणीची तीव्रता कमी करावी. मागास भागामध्ये उद्योगनिर्मिती करावी. रोजगार निर्मितीच्या योजना सुरू कराव्यात. ग्रामीण भागात खाजगी उद्योगांना आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपला प्रोत्साहन द्यावे. ड. शासन. राज्याने संघर्षाचे व्यवस्थापन आणि निराकरण करावे. हे करताना गरजेनुसार बळाचा वापर करावा. पोलीस अथवा लष्कर यांचा गरजेनुसार वापर करावा. विकास मंडळे स्थापन करावीत. केंद्र सरकारने मदत द्यावी. प्रादेशिक स्वायत्तता देण्यासाठी स्वायत्त मंडळे स्थापन करावी इत्यादी. ई. लोककल्याण. राज्याने राज्यातील गरजू लोकांसाठी विविध योजना राबवाव्या. मागास भागामध्ये उद्योग निर्मिती करावी. रोजगार निर्मितीच्या योजना सुरू कराव्यात. ग्रामीण भागात खाजगी उद्योगांना आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपला प्रोत्साहन द्यावे. निराधारांसाठी कल्याणकारी योजना सुरू कराव्यात.